परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 17 फेब्रुवारी. आत्मानात्मविवेक. विवेक याचा अर्थ आत्मानात्मविवेक किंवा नित्यानित्य विवेक. या जगतामध्ये आत्मा काय आणि अनात्मा काय किंवा नित्य काय अनित्य काय याचा शोध प्रत्ययही घेत घेत तसेच त्यातही जे नित्य आहे त्याचा स्वीकार आणि अनित्य आहे त्याचा त्याग अपेक्षित आहे. ज्याला ही निवडानिवड जमली तो सहजच अनित्य गोष्टींचा मनतः त्याग करतो. फळाचा गर सोडून कुणी साल खात नाही. व्यवहारात देखील हे प्रत्ययाला येते. थोडक्यात म्हणजे काय स्वीकारायचे आणि काय टाकायचे हे समजून वर्तन करणे म्हणजे विवेक. जीवन जगण्यासाठी आवश्यक अशा विषयांचा परिमित आस्वाद आणि अनावश्यक विषयांचा त्याग म्हणजे विवेक. वैराग्य याचा देखील हाच अर्थ आहे. विवेक असेल तरच हे शक्य आहे. तो जर नसेल तर केलेला सारा परमार्थ वाया जातो, केलेली साधना व्यर्थ जाते. अंतःकरणात विवेक निर्माण झाला की वैराग्याचे आचरण सहजच होते. विवेकाशिवाय असलेल्या वैराग्याला समर्थ हे कांडपिसे वैराग्य असे म्हणतात. वैराग्य कशाकरिता हे विवेकच दाखवतो. कर्म कसे व कशाकरिता करायचे हे विवेक दाखवतो. भक्तीमध्ये देखील विवेक महत्त्वाचा आहे. रोजच्या संसारिक गोष्टींमध्ये अडचणीच्या प्रसंगी विवेकच उपयोगी पडतो. ऐसे वरिष्ठ आत्मज्ञान दुसरे नाही त्या समान, सृष्टीमध्ये विवेकी जन तेची ते जाणती, असे समर्थ म्हणतात. या जगात जन्माला येऊन काय मिळवायचे तर आत्मज्ञान. त्या ध्येयनिश्चितीसाठी विवेक महत्त्वाचा. देह मनबुद्धीला संसारात ओढणारे अनेक विषय आहेत. इंद्रियांची स्वाभाविक ओढही विषयांकडेच असते. अशा वेळी विवेक नसला तर पदोपदी घसरण्याची वेळ येते. विवेकाशिवाय ज्ञानविचार ठसणार नाही. जे विवेकी आहेत, सज्जन आहेत, तेच आत्मज्ञानाचे श्रेष्ठत्व जाणू शकतात.
बोलणे एक, चालणे एक, याला समर्थ हीन विवेक म्हणतात. सर्वसाधारणपणे लोक बोलताना ज्ञानविचार बोलत असतात, पण आचरणात अज्ञानाकडे प्रवृत्ती दिसते. आपला अभ्यास हा विषयांचाच असतो, कारण विषयभोगाचा आपल्याला चांगलाच अनुभव असतो. साहजिकच इंद्रिये त्यांच्याच चिंतनात रमलेली असतात. या चिंतनामुळे प्रसंगी चूक होतेच. विषयी मनुष्य अनाहूतपणे विषयांकडेच आकर्षित होतो. उतारावरून लोटून दिलेला गाडा जसा खालीच पडायचा, तसेच विवेकहीन माणसाचे पतन निश्चित असते. सद्गुरुकृपेने ज्याच्या अंतरात विवेक जागृत झाला, सुप्रतिष्ठित झाला, त्याचे वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्वेंद्रियांच्या अंगणी विवेक करी राबणी, साचची करचरणी निघती डोळे. सर्व इंद्रियांवर विवेकाचा असा पहारा असतो की जणू हातपायही विवेकाचे डोळे लाभल्याप्रमाणे वर्तन करू लागतात. मग त्या व्यक्तीचे वर्तन स्वाभाविकपणे योग्य असेच होते. सर्वच इंद्रियांनी काय करायचे आणि किती करायचे असा त्याचा विवेक सर्व काळी जागृत राहतो. विवेकाचा उदय हा सत्संगतीमध्ये होतो, सद्गुरु कृपेने होतो. त्यांच्याकडून केलेल्या अध्यात्मश्रवणाने मन, बुद्धी, चित्तावर संस्कार होतात. मननाने ते अंतःकरणात दृढ होतात. मग हळूहळू आचरणात उतरतात. असे व्हावे ही सर्व संतांची तळमळ असते. म्हणून निवडावे जैसे हंसे क्षीर नीर, तैसे नित्यानित्य विचारावे, असे स्वामी स्वरूपानंद आपल्याला सांगतात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.